उचगाव NH4 highway Maliwada येथील पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवा. उचगाव हे 70,000 लोकसंख्येचं गाव असून इथं मोठ्या प्रमाणात नोकरदार व शेतकरी राहतात. हायवे माळीवाडा पुलाच्या पलीकडं शेकडो एकर शेती असून उचगावमध्ये आता शेती म्हणून तेवढंच क्षेत्र असून त्या बाजूलाही मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत चालली आहे. सदर माळीवाडा बोगदा अत्यंत छोटा असून त्यामधून एक चारचाकी गाडी सुद्धा व्यवस्थित जाऊ शकत नाही. सदर पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवण्याबाबत करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व गावातील सर्वच नागरिकांनी आंदोलनाच्या माध्यमातून मोठ्या पुलाची मागणी केली होती. त्या प्रश्नावर अनेक आंदोलनं झाली. त्यानंतर आपल्या अधिकाऱ्यांनी पंचगंगेच्या पुराच्या पाण्यासाठी शिरोली ते उचगाव रेल्वे लाईनपर्यंत पिलर टाकण्याचा प्रस्ताव आपण पाठवणार होता. त्यानंतर उचगावातील नागरिकांनी उचगाव माळीवाडा पुलाबाबत सतत केलेल्या आंदोलनामुळे आपण आम्हास रेल्वे लाईनपर्यंतचे येणारे पिलर हे उचगाव माळीवाडा पुलापर्यंत घेऊ या असा प्रस्ताव पाठवणार आहे असं आम्हाला सांगितलं होतं. परवा कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक मंत्री महोदयांनी कागलपासून चालू असलेल्या हायवेचं काम संतगतीनं चालू आहे. या मागणीचं निवेदन माननीय CB Bharde, manager भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण उजळाईवाडी यांना देण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की शिवसेनेनं या अगोदर दिलेल्या निवेदनाची व केलेल्या आंदोलनाची दखल घेऊन पिलर बांधण्याचा प्रस्ताव वरिष्ठांना दिलाय. जरी या पिलरचा प्रस्ताव रद्द झाला तरी माळीवाडा पुलाची लांबी 12.5 मीटर व उंची 4.5 मीटर इतकी करून पूल बांधण्याचा प्रस्ताव दिलाय. तो मंजूर करून घेऊन माळीवाडा पुलाची लांबी, रुंदी व उंची वाढवून पुलाचं काम करू असं आश्वासन शिष्टमंडळाला देण्यात आलंय. तसेच रेल्वे लाईनच्या दोन्ही बाजूला बोगदे होणार असल्यानं उचगावमधील वाहतूक तिथूनही होईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, शरद माळी, सुनील पारपाणी, रामराव पाटील, धनाजी पाटील, आनंदा मेंगाने, गणेश माळी, अनिल माळी, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, शशिकांत पाटील आदी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज हायवे प्रशासनाला एक निवेदन दिलं. आम्ही गेले 1.5 ते 2 वर्ष उंचगावचा माळीवाड्याच्या पुलाची लांबी, रुंदी, उंची वाढवा म्हणून आम्ही आंदोलन करत होतो. अनेक आंदोलन झाले, हायवे रोको झाला, अधिकाऱ्यांना आम्ही घेराव घातले. मग त्यावेळी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं की जे शिरोलीला पुराच्या पाण्यासाठी जे पिलरचं काम चालणार आहे ते आम्ही रेल्वे लाईनपर्यंत घेणार होतो उचगावच्या, तेच आम्ही माळीवाड्यापर्यंत घेतो. म्हणजे तुम्हाला पलीकडे ये जा करायला, कारण माळीवाड्याच्या पलीकडे ही उचगावकरांची प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती आहे आणि तिथं आता डेव्हलप व्हायला लागले, म्हणजे रोज तिथून ये जा होणार आणि पूल आज अत्यंत लहान असल्यामुळं रोज वाहतुकीची कोंडी होती. तर आम्हाला अधिकाऱ्यांनी त्यावेळी सांगितलं की आम्ही पिलर घेतो, लांबी, रुंदी, उंची वाढवता येत नाही. पण परवा आम्ही ज्यावेळी यांची बैठक झाली मंत्री महोदयांच्या संघ जिल्ह्यातल्या, त्यावेळी त्यांनी
Bhandafod News करता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.